विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी पुस्तकी अभ्यासक्रमासोबतच त्याचा व्यक्तिमत्व विकास होणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. बौद्धिक विकास हा त्याचाच एक भाग. आदर्श एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष श्री मनोज गुळेकर यांनी आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी एक हटके संकल्पना अंमलात आणली, ती म्हणजे गो ग्लोबल. वसुधैव कुटुंबकम अर्थात सारे विश्वची माझे घर यानुसार आशिया खंडातील देशांवर आधारित एक नाविन्यपूर्ण अशी गो ग्लोबल नावाची अभिनव स्पर्धा त्यांनी इयत्ता आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली. प्रत्येक विद्यार्थ्यानं या स्पर्धेत सहभाग घेतला. आशिया खंडातील भारत देशासोबतच अन्य देशांबाबत भौगोलिक, सांस्कृतिक, आर्थिक, क्रीडा, शैक्षणिक आदी बाबींवर माहिती संकलित करणे आणि त्याचे स्पर्धेतील चार पातळीवर सादरीकरण करणे या स्वरूपाची स्पर्धा घेऊन आठवी ते दहावीतील प्रत्येकी एका विजेत्या विद्यार्थ्याला थेट श्रीलंकावारी करण्याची संधी संस्थाध्यक्ष मनोज गुळेकर यांनी उपलब्ध करून दिली आहे. अभिनेता हार्दिक जोशी आणि अभिनेत्री अक्षया देवधर जोशी यांच्यासोबतच संस्थाध्यक्ष मनोज गुळेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोथिंबरे यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना श्रीलंका अभ्यास दौऱ्याच्या मोफत विमान तिकिटाचे प्रदान करण्यात आले. विजेत्या विद्यार्थ्यांच्या हृदयात हा क्षण सुवर्णाक्षराने नक्कीच कोरला गेला असणार. त्यासोबतच या स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा आत्मविश्वास दुणावला असणार. ही आजन्माची अनमोल भेट संस्थाध्यक्ष मनोज गुळेकर यांनी आपल्या विद्यार्थ्यांना दिली असेच म्हणावे लागेल. विद्यार्थ्यांच्या हितासाठी शैक्षणिक उपक्रम राबवतानाच त्यांच्या बौद्धिक आणि व्यक्तिमत्व विकासासाठी असे उपक्रम राबविणारे मनोज गुळेकर सारखे संस्थाध्यक्ष लाभले तर भविष्यात आपल्या सिंधुदुर्गाच्या लाल मातीत नॅशनल वेल्थ असणारी युवा पिढी घडेल हे मात्र नक्की.
नवी दिशा असावी. घरट्यांचं काय केव्हाही बांधता येतो मित्र, फक्त क्षितिजा पलीकडे जाण्याची जिद्द निर्माण करावी. इयत्ता आठवी गो ग्लोबल पण विजेता जाहीर होतोय.
सांगायचं नाव नाव आहे जिदान मुबीन सारंग.
आखूड टाप आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू चेंडू काय बॅट्समॅनला समजलेला नाही आणि त्यामुळेच कोणत्याही प्रकारच्या धावा होऊ शकलेल्या नाहीत आणि धावसंख्या तोपर्यंत स्थिरावलेली तोपर्यंत धावसंख्या स्थिरावली असं आतापर्यंतचा स्कोरचा विचार करत असताना एक बाद फक्त पंचवीस धावा या ठिकाणी होत आहेत आणि अशा प्रकारची कॉमेंट्री सांगणारा हा तरुण आहे अर्थातच जिदन सारंग. जोरदार टाळ्या होत आहेत मित्र.
आदरणीय सौ अक्षया देवधर जोशी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी इयत्ता नववीमधील त्या भाग्यवान विजेत्याचं नाव जाहीर करावं.
आणि तो भाग्यवान विजेता किंवा विजेती असेल, बघूया, जाहीर करू दे. Ten nine eight seven six five four three two and
Standard ninth. Winner is Sujal Mahato.
Sujal Mahato. जोरदार टाळ्या देत सुजल महातोसाठी.
मॅडम, सुजला नाही ना? नाही ना? सुजलाच आहे. Okay, confirm Sujal. मला वाटतं अशा प्रकारचा कार्यक्रम प्रत्यक्षात उतरवणारी ही पहिली संस्था, पहिलं स्कूल असेल. निदान महाराष्ट्रात तर आम्ही ऐकलेलं नाही आतापर्यंत.
आदरणीय श्री गुळेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी इयत्ता दहावीतील त्या भाग्यवान विजेत्याचं नाव जाहीर करावं.
जय हो.
Mehwish Mulla.
Mahesh Mulla is a winner, tenth standard. Mehwish Mulla. जोरदार टाळ्या होऊ देत. कॉंग्रॅच्युलेशन मेहविश.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.